या तीस वर्ष विवाहित मुलीबरोबर मंदिरातील तीन पुजाऱ्यांनी अतिशय भयानक कृत्य केलं. हे कृत्य ऐकल्यानंतर अक्षरशः आपला थरकाप उडेल. एकीकडे माझी लाडकी बहीण योजना चालू केली आणि दुसरीकडे लाडक्या बहिणीबरोबरच एवढे भयंकर कृत्य घडलं, ज्याच्यावरती विश्वास ठेवणंही कठीण झाले. अक्षता म्हात्रे, वय वर्ष तीस असे या विवाहित मुलीचे नाव. अक्षता मुंबई येथील बेलापूरमध्ये आपले पती आणि सासू सासऱ्यांबरोबर राहत होती. शनिवारी सकाळी तीस वर्षे अक्षता आणि तिचे पती कुणाल म्हात्रे यांच्यामध्ये किरकोळ वादावाद झाले. त्यामुळे चिडलेली अक्षता मन शांत करण्यासाठी कल्याण शीलफाटा येथील एका गणेश मंदिरामध्ये आली होती. त्या मंदिराचे मुख्य पुजारी आपल्या मूळ गावी उत्तर प्रदेश येथे गेले होते. ते मंदिर सांभाळण्यासाठी त्यांनी गावावरून तीन पुजाऱ्यांना बोलवले होते. त्या दिवशी अक्षता सकाळी दहा वाजता त्या मंदिरामध्ये गेली होती. अक्षता दुपारपर्यंत तिथंच होती. त्यामुळे मंदिरातील तीन पुजाऱ्यांनी तिला जेवण दिले, परंतु सायंकाळी चहामध्ये मात्र गुंगीचे औषध टाकून दिले. गुंगीचे औषध टाकल्यानंतर मंदिरातील या तीन नराधमाने अक्षतावरती आळीपाळीने लैंगिक अत्याचार केले आणि जेव्हा अक्षताला शुद्ध आली तेव्हा ती आरडाओरडा करू लागली. त्यामुळे या तीन पुजाऱ्यांनी अक्षरशः तिचा जीव घेतला आणि ही घटना उघडीस आल्यानंतर सर्व महाराष्ट्र हादरलाय.